आई पण नाही. आई पण नाही. बाबा पण टाकला कसं करायचं तुझं? म्हणजे असे केस हिप्पी हिप्पी करायचे का? हे बघ कसं दिसतो बघ तू. तू बघ कसं दिसतोस, हिरो दिसतोस ना? हिरो दिसतोस ना तू? नाही का? हिरो दिसतोय. अय्या किती बाबू चिकन दिसतोय. कसं कसं कसं? हम्म. आई नाही आहे बाबू आता इथं. बबी आहे ना. हम्म. बबी पण आहे. हम्म. बाबू टिक्का कुठे आहे तुझा टिक्का? हम्म. तुझं नाक कुठे आहे नाक? हम्म, नाक. तुझं कान कुठे आहे? कान? हा तो कान आहे. तुझी लिप्स कुठे? ओठ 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 कुठे? ओठ. हे ओठ. हे दात दात दात. तुझं डोकं कुठे डोकं? हम्म. तुझे डोले कुठे आहेत? ते डोले आहेत काय? बापरे. तुझा डोका? डोका? हम्म. तुझी मम्मा कुठे आहे?
मम्मी.
आणि बाप्पा कुठे माग बाप्पा? कुठे बाप्पा? इथं कुठे दिसतो बाप्पा तुला?
बाप्पा.
कुठे बाप्पा?
बाप्पा.
शी बाबू काय पण नको तोंडात घेऊ.
बबी.
बब्बी नाही ती, बब्बीचा तर काढले आपण तो बब्बीचा काढले तो. टेन रुपीज आहे ना, टेन रुपीज.
बबी.
बबीचं हे आहे, डबीचं झाकण आहे तो, या कवर आहे तो.
बबी.
हम्म. हम्म. हम्म.
बबी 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 मामा बाबा
हम्म.
बाबा माने.
शी तोंडात नाही घालायचे ते.
बबी.
बबी आहे ना?
बबी मम्मी.
हम्म.
बबी.
बबी कोणी आणली होती?
किती आणले होते बाबू? चार? तीन आणल्या होत्या. तीन आणल्या होत्या. हाय बोल सगळ्यांना. हाय हाय कर. हाय कसं बोलायचं? हाय. चहा झाला का विचार. चहा पिली का? शी बबीने टाकायची तोंडात. अरे तू कवर आहे बाबू, डब्बी नाहीये. नाही, डब्बीचा कवर आहे तो ना बबी. हे बघ तुला हसतील बघ सगळी, बबी बोलतोस ना. हाय कर सगळ्यांना. हाय सगळ्यांना. हाय हाय. शी शी, मी फेकून दिला आता. हाय कर. हाय हाय. नाही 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 हाबू झाला तुझ्या. नाही झाला. कुठे चाललं तू? हाय हॅलो बाबू इकडे या का? बॉल आहे ना? कसा आहे तो बॉल? दात नको धर. आधी नाही हे केलास. उठून पी, उठून पी. धर. पडशील खाली. बॉल नाव सांगू नको ना? मग उठ लवकर. हाय कोणतरी हे करा. फोर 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 फोर. हा काका नाहीये, काका घरी आहे. काका घरी आहे. काका नाहीये. आवाज दे कौशल काकाला. कौशल काका, काका मी तुला मिस करतोय सांग. काका मी तुला मिस करतोय. कसं बोलायचा?
तुला सगळे बोलतील तू येडा आहे, एवढा मस्ती करतोस.
Allah. Allah.
हम्म.
Allah. Mom, mom.
कोण कोण कुठून लाईव्ह आहेत नक्की कमेंट करा.
Mom, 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 mom.
message message हा धर धर ना मग. आता आपल्या म्हशाचा ब्लॉग मस्त नवीन नवीन येणार आहेत गावी गेल्यावर. आपली यात्रा आता लवकरच आली. मस्त बैल बाजाराची पण आपण व्हिडिओ बनवू आणि बाजारातली पण म्हशातली. Ready ready ready. अरे शिस्तीत बस ना, ती लोक बोलतील तुला, आपली युट्यूब फॅमिली बोलाय हा येडू आहे काय, तुला बोलतील लोक मग, काका कोणी दादा मावशी. हम्म तुला येडा बोलतील मग.
Mama, Mama, Papa, Mommy,
हम्म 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 मामी कुठून आली तुला? मामी नाहीच आहे अजून, मामी आलीच नाही अजून.
Mommy,
नाही ना, मामाला पोरगी कधी भेटेल?
Mama,
त्या त्या मामी येईल मग तुला. मामाचं लग्न झालं का?
Mama.
<laughs> हे काय बाबू. हाय, मेसेज करा मेसेज करा, कोणता ब्लॉग पाहिजे?
Appa,
आप्पाचा ब्लॉग पाहिजे.
Appa, Abu,
कुठल्या आप्पा? हा हा बुझाले. कुठल्या आप्पाचा ब्लॉग पाहिजे बाबू?
Abu, Abu,
थोडं काम होतं म्हणून भरपूर दिवस झालं ब्लॉग नाही आला आपला. पहिलेचा कधीच ना कधीच तो टाकलेला आहे आता मागे. तर लवकरच आपण नवीन मस्त ब्लॉग बनवू.
Abu.
आता मेन ब्लॉग मस्त आपल्या म्हशाचे येतील, कारण तीन जानेवारीला आपली म्हसा यात्रा आहे. थोडेच दिवस राहिले.
ते लोक मारतील बाबू तुला, मारतील. हे बघ इथे जॉईंट आहेत. पा ममची बॉटल कुठे आहे ममची? हा तसं नाही सिलेक्ट करायचं सोनू, तसं नाही करायचं. आपण फिल्टर नाही लावायचं, आपण ओरिजिनल आहेत ना, ओरिजिनलच दाखवायचा. हा बघ ते लोक तुला येडे बोलतील. बापरे, लोक येडे बोलतील तुला. हम्म तू मस्ती करतो ना.
बाबी.
हम्म भाभी नाही, भाभीच्या घरी बॉ आले, भाभीच्या घरी बॉ आले, बॉ आले. सांग दे ना बॉ कसं, इथं सांग की बॉ कसं करतो. हा ना मारतो कसं देऊला बॉ, असं मारतो. त्यांच्या इकडे पण बॉ आले, त्यांच्या इकडे पण बॉ आले. तू कुठे दिसतो? हा कोण आहे? कोणी दादा असेल, कोणी मामा असेल, कोणी काका असेल, कोणी मावशी असेल, कोणी दीदी असेल.
मामा.
हम्म हे बघ इथे लागले बघ तुझ्या सकाळी हाबू झाले बघ, डोळ्याखाली हे बघ हाबू झाले, हाबू झाले बघ, कसं कसं झालंय हाबू.
बट्टा. आम.
हे बघ लाल लाल पण पडले पूर्ण चेहऱ्यावर. हे बघ फोड्या पण उठल्यात.
आई.
आईने आई दुकानावर,
आई.
दुकानावर.
मामा मामा.
मामा पण, मामा पण.
मम्मी. मम्मी.
मम्मी आता बसले नाही तर बसले ना.
मम्मी.
ही कोण आहे मग? ही कोण आहे? ही कोण?
मम्मी.
आणि हा कोण आहे? हा
मम्मी.
नाही, हा कोण आहे? हा
दत्ता.
हा कोण आहे? हा
नाही.
येडा आहेस का तू? येडा गुड बॉय नाही तू, बॅड बॉय आहेस. <laughs> लाईक करा, लाईक करा. नको करू काय लाईक? नाही <laughs> येडू, ए येडू. हम्म.
नको बाबू, बूम तुटल. नको तसा. बॉटल भरलेली ना पाण्याची. हाय हॅलो बबे, का करते? इथे इथे. लाईक करा, लाईक करा, लाईक करा बोला. हा लाईक. हे पप्पा तुला ज्यूस आणणार आहे, ज्यूस ज्यूस ज्यूस. ते बघ पडशील ना, उशीर का बसतो पण तू. आपला नवीनच ब्लॉग मस्त येणार आहे, फुल सपोर्ट राहू दे. बाबू बघू तुझी नख. बाबू तुझे हाबू कुठे दाखवले? दाखव मला. हाबू कुठे झाले दाखव. हाबू कुठे झाले? बॉ मारेल तुला, मारेल बॉ. इथे काय दिसतं हिरो हिरो कसं येते, कसं काय येते बाबू? सांग. माझ्या मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बोल सोनू, लाईक बोल असं. लाईक लाईक करा, लाईक करा, लाईक करा. हा लाईक करा.
खरंच आपले व्हिडिओ आता पहिल्यासारखे जात नाही, तर कुठे कमी झाले आता लोक बघणारी. सध्या काही ब्लॉग येत नाहीत. मस्त मस्त. बापरे देवा, काय केलास तू हे बघ, गेला मोबाईल. एक मोबाईल तू पाण्यात टाकला ना, आता हा मोबाईल जर गेला ना पप्पा तुला आणि मला मारेल. हम्म बाबा मारेल. काय केलं तू तो मोबाईल? मग आता याला कशाला मारतो? कशाला मारतोय? मारेला का मी? चल तुला ऍपल देते. ऍपल कुठे? ऍपल ऍपल बोल बाबू, ऍपल बोल. कबू आले ना, बुवाने पण तिकडनं खिडकी ओपन केली बघ, लाईट पण पेटले बुवाची. झालं का चहा पाणी? आज उपवास असेल सगळ्यांना, चतुर्थी.
बाबू
नाही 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 बॉया, लवकर गॅलरी बंद कर. बॉ बाहेरच आहे का? मोठा आहे.
बाबा बाबा बाबा
बाबाचं हेल्मेट ना?
मम्मी
मम्मीचं कुठे?
मम्मी
मम्मीला गाडीच चालवता येत नाही. मम्मीला थोडी बूम चालवता येते. तुला येते, तुझ्या पप्पाला येतंय, मला येतच नाही. हूं काय हूं?
अप्पा अप्पा अप्पा
फ्रीज मध्ये जाण जाण.
अप्पा अप्पा अप्पा
सांग ना, लाईक करा, शेअर करा.
Mama, mama, अम्मा अम्मा अम्मा
चावू नको, चावू नको. ती बघ बॉटल खाली आहे, ती बघ बॉटल खाली आहे तिकडं, ती बघ खाली आहे. खाली आण जा. बाय बाय कर आता, बाय बाय सगळ्यांना, बाय बाय.
बाबा.
Bye bye.
बाबा.
नवीनच आपला ब्लॉग येतोय मस्त, नक्की बघा.
मम्मा.
जा आण जा पाणी.